हॅलो, सर्वांना नमस्कार. मी नेहमीप्रमाणेच पुढील गीत सादर करत आहे. त्या गीताचं नाव आहे थांबणारे बाळा जरा थांब ना. थांबणारे बाळा जरा थांब ना, तुझा प्रेमाने हलविते पाळणा. थांबणारे बाळा जरा थांब ना, तुझा प्रेमाने हलविते पाळणा. सोन्याचा पाळणा रेशमाची दोरी, सोन्याचा पाळणा रेशमाची दोरी, हलविता झोका गेला लांब ना रे बाळा तुझा प्रेमाने हलविते पाळणा. हलविता झोका गेला लांब ना रे बाळा तुझा प्रेमाने हलविते पाळणा. दही दूध लोणी साखर पाणी, दही दूध लोणी साखर पाणी, घुसळीता आला मला घाम रे बाळा तुझा प्रेमाने हलविते पाळणा. घुसळीता आला मला घाम रे बाळा तुझा प्रेमाने हलविते पाळणा. एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने, मुखाने हरिनाम बोलणारे बाळा तुझा प्रेमाने हलविते पाळणा. मुखाने हरिनाम बोलणारे बाळा तुझा प्रेमाने हलविते पाळणा. थांबणारे बाळा जरा थांब ना, तुझा प्रेमाने हलविते पाळणा. थांबणारे बाळा जरा थांब ना, तुझा प्रेमाने हलविते पाळणा. तुझा प्रेमाने हलविते पाळणा, तुझा प्रेमाने हलविते पाळणा. खरंच माझं गीत आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.